या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
स्वच्छ भारत अभियानांतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस, सोलापुरात आठ ठिकाणी भव्य श्रमदान. आमदार सुभाषबापू देशमुख व आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या हस्ते स्वच्छता मोहिमेस सुरुवात. सोलापूर. स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरात आज सकाळी भव्य श्रमदान मोहीम राबवण्यात आली. शहरातील प्रमुख आठ ठिकाणी एकाच वेळी सकाळी आठ वाजता या उपक्रमाची सुरुवात झाली. छत्रपती संभाजी महाराज चौक ते अभिमानश्री अपार्टमेंट, कै तात्या कोटे प्रवेशद्वार ते लक्ष्मी चौक वेडी घरकुल, शांती चौक पाणी टाकी ते अशोक चौक मस्तानी हॉटेल डावी बाजू, सत्तर फूट मार्केट ते आकाशवाणी केंद्र, धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसर ते जगदीश मंगल कार्यालय, रामलिंग नगर ते निर्मिती विहार, बलिदान चौक ते बुधले गल्ली व अलकुंटे मैदान या ठिकाणी स्वच्छता मोहीम पार पडली. मुख्य कार्यक्रमात मान्यवरांचा सहभाग. धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसर येथे झालेल्या मुख्य कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वच्छता संदर्भात शपथ घेण्यात आली. मान्य आमदार सुभाषबापू देशमुख व महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे प्रमुख उपस्थित होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, सह आयुक्त शशिकांत भोसले, नगर अभियंता सारिका कुलवार, आरोग्य अधिकारी राखी माने, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे अभि अधिकारी अंबादास यादव आणि जे एम हन्नुरे यांच्यासह मा महापालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. नागरिकांनीही झाडू हाती घेऊन परिसर स्वच्छतेसाठी उत्साहाने योगदान दिले. या उपक्रमाद्वारे शहरातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे, तलाव परिसर, बाजारपेठ व मैदाने स्वच्छ करण्यात आली. ठिकठिकाणी पडलेला कचरा, प्लास्टिक व घाण साफ करून परिसर स्वच्छ करण्यात आला. यामुळे नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती झाली असून शहर स्वच्छ ठेवण्याचा संदेश व्यापक पातळीवर पोहोचवण्यात आला. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर हा संदेश देत उपस्थित मान्यवर अधिकारी, कर्मचारी व नागरिकांनी प्लास्टिकमुक्त, प्रदूषणमुक्त आणि पर्यावरणपूरक सोलापूर घडवण्याचा संकल्प केला. शहर अधिक स्वच्छ, सुंदर व स्मार्ट बनवण्यासाठी हा उपक्रम एक महत्त्वाचे पाऊल असल्याचे मान्य आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी यावेळी सांगितले. तर नागरिकांचा सहभाग हीच खरी ताकद असल्याचे आमदार सुभाष बापू देशमुख यांनी नमूद केले. तसेच या मोहिमेमध्ये शहरातील शाळा, महाविद्यालय, विद्यार्थी, सामाजिक संघटना यांनी सामील व्हावे. या भव्य श्रमदान मोहिमेमुळे स्वच्छतेबाबत एक चळवळ उभी राहिली असून पुढील काळात शहरातील प्रत्येक नागरिक स्वच्छतेसाठी अधिक जबाबदारीने पुढे येईल अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
ठिकाणी असेल, आजोर असेल.
आणि वेगवेगळे जे कचरा पडलेला आहे तर त्यासाठी विशेष अभियान आम्ही घेतो आहोत. तर नागरिकांना सुद्धा अभियान, विशेषतः विद्यार्थी असेल, वेगवेगळे अ, व्यावसायिकांचे गट असतील, त्यांनी सुद्धा अ, आमच्या या अ, स्वच्छता मोहिमेमध्ये प्रतिसाद द्यावा. आणि अ, बऱ्याचशा गोष्टी आम्ही अ, यात आता बऱ्याचशा आपल्या घंटागाड्यांचा इश्यू आहे, ते सुद्धा आम्ही लवकरच खरेदी करत आहोत आणि ते सुरळीत ते जे जे घंटागाड्या रेग्युलरली नागरिकांच्या घरी जाव्यात, त्या सुरळीत व्हाव्यात, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त नागरिकांना आव्हान येत राहील की विशेषतः काही भागामध्ये अ, कचऱ्याचे ढीग वगैरे असतात, ते या ठिकाणी काही ठिकाणी गाडी वगैरे पोचत नाही, त्या ठिकाणी आम्ही महिला कर्मचारींची सोय करतो जे घरून घरी येऊन कचरा कलेक्ट करतील. तर एका दिवशी जरी समजा चुकून जरी काही कारणामुळं गाडी आली नाही, अ, कर्मचारी आला नाही, तरी ते अ, किमान एक दोन दिवस आपल्या घरी कचरा ठेवा आणि कचरा आमची जी काही घंटागाडी किंवा आमचा कर्मचारी जो येईल त्याच्याकडेच अ, तो देण्यात यावा. उघड्यावर कुठेही कचरा टाकू नये, अ, हे आवाहन मी माझ्या सर्व आपल्या शहरातील नागरिकांना करतो.
सर, वारंवार इथं चिकनचं वेस्ट टाकलं जाते.
धन्यवाद. आता मी इथं पाहणी केली आणि आमच्या झेडूंना सूचना दिलेली आहे की ते संबंधितांना नोटीस द्या आणि जर समजा त्यांनी नाही केलं तर त्या अतिक्रमण विभागात माझं ते जे चिकनचे जे अ, दुकान आहे ते काढून टाकायला त्यांना सूचना दिली. धन्यवाद.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ अनंतारा लॉनच्या समोर सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. Proprietor Shri Rajayya Prabhakar Gajjam, mobile number चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C, Solapur. आजच भेट द्या.